हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे आमदार जयकुमार रावल यांचे खंदे समर्थक कामराज निकम यांना साक्षात्कार झाला का? प्रथम तुम्ही कामराज निकम काय म्हणतात ऐका.
काय नेमकं?
नाही, त्यांची दहशतच एवढी आहे, त्यांच्या विरोधात कोणी आवाज गेला का ते त्यांचा स्वभाव एकदम चिडचिड होऊन गेलेला आहे. त्यांना विरोध बिलकुल सहन होत नाही. ते स्वतःला राजा समजतात, परंतु राजासारखं वागत नाही.
समोर बोलून बोला.
पक्षाच्या वरिष्ठांकडे जयकुमार रावल यांना भारतीय जनता पार्टीमध्ये यायला फक्त 20 वर्ष झालेले. त्याच्या अगोदर भारतीय जनता पार्टी ना सत्तेत होती, ना राज्यात होती, ना देशात होती. परंतु तो या 20 वर्षाच्या कालखंडामध्ये जेव्हा जेव्हा देवेंद्र भाऊंना भेटण्याचा वेळ आला, देवेंद्र भाऊ मला प्रामाणिकपणे नावानिशी ओळखतात, त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु इथले जे स्थानिक आमदार आहेत ते इतके हट्टी आहेत की ते कोणाचं ऐकूनच घेत नाही, कुणाचंच ऐकून घेत नाही. म्हणून आम्ही शेवटी ठरवलं की त्यांना सोडलेलं परवडेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या आदेशान्वये शिंदखेडा विधानसभा क्षेत्रात महाविकास आघाडीच्या गाव भेटीच्या कार्यक्रमात मी वायपूर गावाला गेलो असता तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिल्यामुळे 8 तारखेला कार्यक्रम झाला आणि त्याचा राग येऊन स्थानिक आमदारांनी त्यांच्या कर्मचाऱ्याला लावून वायपूरच्या तरुणांवर एक घातक असा गुन्हा दाखल केला. दरोड्यासारखा गुन्हा दाखल करून तरुणांना अटकवण्याचा प्रयत्न केला आणि तो गुन्हा शिंदखेडा पोलीस स्टेशनला दाखल झाला. आम्ही SP साहेबांना, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, यांच्या वतीने निवेदन देऊन विनंती केली आणि हे गुन्हे, खोटे गुन्हे दाखल करण्याची परंपरा शिंदखेडा मतदारसंघात जुनी आहे आणि असे खोटे गुन्हे दाखल करून लोकांचा आवाज दाबण्यासाठी हा प्रयत्न असतो, लोकशाहीचा खून करण्याचा हा प्रयत्न असतो आणि तो लोकशाहीचा खून झाला नाही पाहिजे म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या
ऐकली? म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारतो, कामराज निकम काय म्हणाले? ऐकली ना? कामराज निकम खरं बोलत आहेत का? जर मग खरं बोलत आहेत तर मग ऐन निवडणुकीच्या तोंडावरच का? जर खरंच बोलत आहेत तर मग एवढे दिवस तोंडात बार होता का? हे आहेत धुळे जिल्हा परिषद भाजपा गटनेते कामराज निकम. 1992 पासून ते आजपर्यंत शिंदखेड्याचे आमदार जयकुमार रावल यांच्याबरोबर घरोब्याचे संबंध, अर्थातच एकमेकांना घरचा चुला माहीत असणारच. एक मनाशी खुणगाठ बांधून संपूर्ण धुळे जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण खानदेशातच आमदार जयकुमार रावल व कामराज निकम ही जोडी परिचित. तसेच तोच पक्ष, तीच निष्ठा, तोच विश्वास आणि तीच जिद्द अशी व्याख्या कामराज निकमांची होती. दुसरी गोष्ट, आमदार जयकुमार रावल यांचे छक्के पंजे कामराज निकमांना माहीत असतीलच. ते कसे? आमदार जयकुमार रावल काय खातात, काय पितात, कोणती भाकर कशाशी खातात, इथून सर्व त्यांचे कारनामे काय, त्यांचं राजकारण काय, हे सगळं माहीत असणारच. मतदारांना कसे भुलभुलैया देत होते आमदार जयकुमार रावल, हे कसे लोकांना मूर्ख बनवत होते, हे सुद्धा निकमांना माहीत आहेच. अर्थ एकच निघतो, सवाल उपस्थित होतो की आजपर्यंत आमदार जयकुमार रावल यांच्यासोबत भाऊसाहेब तुम्ही होतात, मग ज्या ज्या नेत्यांवर, ज्या ज्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे मागे दाखल झाले होते, मग त्यावेळी तुम्ही त्यावेळचे साक्षीदार होतात नक्कीच ना? तुम्ही हे कसे खपवून घेतले असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. खानदेशातील जनता आपल्याला प्रश्न करीत आहे, शिंदखेड्याची जनता आपल्याला प्रश्न करीत आहे, त्यावेळी तुम्ही गप्प होता का? होतात गप्प? आमदारांना सवाल का केला नाही? तुम्हाला सर्व काही मिळालं म्हणून, असाही सवाल उपस्थित केला. याचा अर्थ असा निघतो, मग तुम्ही प्रश्न उपस्थित होतो की तुम्ही सुद्धा शिंदखेड्याच्या जनतेची दिशाभूल केली असं म्हणणं वावगं होणार नाही.
भाऊसाहेब, आज जरी तुम्ही तोच पक्ष खुंटीला बांधला, तीच निष्ठा डोक्यावर ठेवली, तोच विश्वासघात केला, तीच जिद्द धुळीस मिळवली, मग आता आमदारकी लढवणार? मग तर म्हणावंच लागेल ना, सत्तेसाठी आणि खुर्चीसाठी काही पण. मग भाऊसाहेबांना साक्षात्कार झाला. भाजपचे गटनेते कामराज निकम उर्फ भाऊसाहेब NCP Sharadchandra Pawar पक्षात गेले आणि हातात तुतारी घेतली आणि हातात तुतारी घेऊन तुतारी फुंकली आणि गावोगावी तुतारी वाजवायला सुरुवात केली. म्हणून या तुतारीचा एवढा राग कामराज निकमांचे परममित्र भाऊ आमदार जयकुमार रावल यांना आला आणि त्या रागारागात आणि त्या फणफणत्या तापात कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्याचा एक कलमी कार्यक्रम सुरू झाला. सुरू नाही, सुरू होता हे निकम भाऊसाहेबांना चांगलं माहीत आहे. या संदर्भात धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन आमदार जयकुमार रावलांनी काय कटकारस्थान केले आहे याचे कथन केले. यावेळी राष्ट्रवादीचे, शरदचंद्र पवार पक्षाचे नेते, काँग्रेसचे नेते, शिवसेनेचे नेते त्यांच्यासोबत उपस्थित होते. ज्यावेळी आमदार जयकुमार रावल यांच्या मागे मागे फिरणारे कामराज भाऊसाहेब मोठमोठ्या सभांमध्ये शिवसेनेला, राष्ट्रवादीला, काँग्रेसला बेंबीच्या देठापासून ओरडायचे, आरोप करायचे, पण आता तेच भाऊसाहेब त्यांच्यासोबत मांडीला मांडी लावून गावागावात फिरत आहेत. झाला का नाही साक्षात्कार? म्हणून मी धुळे जिल्ह्याच्या जनतेला, SC, ST, OBC आणि मायनॉरिटीच्या जनतेला, नागरिकांना सांगू इच्छितो, अपील करतो की या भूलभुलयांच्या मागे जाऊ नका, त्यांच्या भूलतापांना बळी पडू नका. हे गाजर देतील, गाजर दाखवतील, त्यांच्या गाजरांना किंमत देऊ नका. आणि मग तो कुणी असो हे लक्षात ठेवा, कार्यकर्त्यांचा, नागरिकांचा फक्त आणि फक्त यूज होतो, वापर होतो, याची जाणीव ठेवा. तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, तुम्हाला ही बातमी कशी वाटली तर कमेंटमध्ये कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रवी कुमारला द्या परवानगी. नमस्कार.